तसं सांगायला गेलं तर नितीन हा माझा शेतकरी संघटनेतील सहकारी मित्र. कारण नितीनचीही सुरुवात शेतकरी चळवळीतून झाली आहे आणि तो तेव्हापासून सामाजिक राजकीय क्षेत्रांमध्ये काम करत आहे. आबांचा लाडका, विनम्र, चपळ, चतुर, धूर्त आमच्या अभिजित आबा पाटील गटाचा ध्रुव तारा. एखाद्या नेत्याने आपल्या सहकाऱ्यावर किती प्रेम करावं याचे उदाहरण म्हणजे आमदार अभिजित आबा आणि नितीन. नुकत्याच झालेल्या आमदारकीच्या निवडणुकीतील छोटासा किस्सा आहे. मतमोजणी संपली होती. आम्ही त्या आबांसोबत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र स्वीकारले आणि आता बाहेर हजारोंची गर्दी आबांची वाट बघत होती. पण आबांनी खिशातून एक छोटीशी पुडी काढली. मी विचारले, आबा कसली पुडी आहे ही, काय आहे? तर आबांनी सांगितले, गुलाल आहे. आणि पाटील, नितीन कुठे आहे? बोलवा, मला त्याला पहिल्यांदा गुलाल लावायचा आहे. मी सोबत असलेल्या पोरांनी सांगितले. सर्वांनी आम्ही इकडे तिकडे बघितले, पण नितीन काय तिथे नव्हता. आबांचा एकच हट्ट, नितीनला बोलवा, त्याला गुलाल लावू, मग लगेच बाहेर पडू. गेटवर 500-600 पोरांनी गुलालात रंगून धडक दिली. आबांना बघून ओरडू लागली, शिट्ट्या मारू लागली. गेटवर पोलिसांनी पोरांचा लोंढा अडवलेला. पोरं पोलिसांना आत रेटत होती आणि पोलीस पोरांना बाहेर रेटत होते. काही क्षणात गोडवूनच गेट तुटणार असं वाटत होतं. आबा आतून पोरांना हात करून 5 मिनिट थांबा, लगेच बाहेर आलो म्हणून सांगत होते. पण आबांची नजर त्यांच्यामध्ये नितीन आहे का हेच बघत होती. नितीन काय सापडला नाही. शेवटी गर्दी वाढली. पोरांनी गेटच्या आत येऊन आबाला खांद्यावर घेतले. तेवढ्या गडबडीत हातातील गुलालाची पुडी आबांनी परत खिशात घातली. मिरवणूक सुरू झाली. आबा गाडीच्या सनरूफमधून सर्वांना हात जोडत होते, सत्कार घेत होते. एखादं अग्य मोहक उठव अशी पोरं गुलाल उधळत होती, बेभान होऊन नाचत होती. थोडं पुढं आल्यानंतर नितीन गर्दीत निवडणूक जिंकली तरी याचे मात्र नेहमीप्रमाणे आबांच्या पुढे नियोजन लावायला सुरूच होते. आबांची गाडी आलेली बघून पोरांनी नितीनला खांद्यावर घेतले. नितीन गाडीवर पळत आला. आबाला घट्ट मिठी मारली. आबांनी खिशातून गुलालाची पुडी काढली. नितीनला गुलाल लावला. दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू आले. आपल्या मित्राला आमदार करण्याचे स्वप्न उराशी बाळगून दिवसरात्र वाऱ्यासारखी धावपळ करून मित्र आमदार झाल्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. हे चित्र मनात साठवून ठेवण्यासारखे होते. कारण एखाद्या नेत्याचे आपल्या सहकाऱ्यावर किती प्रेम असावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आबा आणि नितीन. आबा हे आपल्यासोबत असलेल्या प्रत्येकाला अशा प्रकारे जपत आहेत, त्यामुळेच त्यांचे प्रत्येक पाऊल यशोशिखरावर पडते. नितीन दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तू खूप नशीबवान आहे. आबांचा तुझ्यावर खूप जीव आहे. तुला निरोगी आणि सुखी समृद्ध उदंड आयुष्य लाभो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.